नमस्कार मैत्रिणींनो, 8 मार्च 2024 रोजी महाशिवरात्र आहे. बघा, या दिवशी महादेवाला कोणत्या वस्तू अर्पण करावेत, महादेवाची पूजा कशी करावी या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसेच शिवपिंडीवरती कोणत्या वस्तू अर्पण केल्याने आपल्याला फळ मिळेल हे देखील या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वकरित्या बघा, आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा. बघा, सगळ्यात पहिल्यांदा आहे बिल्वपत्रे, म्हणजेच आपलं बेलाचं पान महादेवाला अतिशय प्रिय आहे. बघा, देवाच्या तीन नेत्रांचे प्रतीक आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती महादेवाला तीन नेत्र आहेत म्हणजे डोळे, म्हणूनच तीन पानांचे बिल्वपत्रे महादेवाला खूप प्रिय आहे. महादेवाच्या पूजनामध्ये व अभिषेकामध्ये बिल्वपत्रे यांचे प्रथम स्थान आहे. म्हणजे सगळ्यात अगोदर आपण बेलाचं पान वाहिलं पाहिजे. ऋषीमुनींप्रमाणेच महादेवाला देखील बिल्वपत्रे अर्पित करणे आणि 1 कोटी कन्याचे कन्यादान करण्याचा फल एक समान आहे. म्हणून तुम्ही महाशिवरात्री दिवशी बेलाचे पान महादेवाच्या पिंडीवर अवश्य वाहा. त्यानंतर दुसरी कोणती वस्तू आहे? तांदूळ. बघा, आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये तांदूळ उपलब्ध असतात. तांदळाला अक्षदा असं देखील म्हटलं जातं. अक्षदा अर्थात न तुटलेला. अक्षता पूजेत अनिवार्य आहे, म्हणजेच आवश्यक आहे. कोणत्याही पूजेत गुलाल, हळद, अबीर आणि कुंकू अर्पित केल्यानंतर अक्षदा वाहिल्या जातात. कुठलीही पूजा असेल, महादेवाची असो, त्यानंतर कुठल्या देखील पूजेत, शनी पूजा असेल, त्यामध्ये देखील तांदूळ वाहिले जातात. अक्षदा नसल्यास शिवपूजा पूर्ण मानली जात नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, महाशिवरात्रीला जाताना तांदूळ घेऊन जायचे. एखाद्या वेळेस पूजा सामग्रीत काही वस्तू अनुपलब्ध असल्यास त्याला त्या जागी अक्षता वाहिल्या जातात. बघा, एखादी गोष्ट नसेल तर त्याऐवजी तांदूळ वाहिले जातात. म्हणजेच बघा, बेल आणि तांदूळ अतिशय महत्त्वाचे आहेत. आता पुढची वस्तू कोणती, तर धोत्र्याचं फूल. धोत्र्याचं फूल देखील तुम्ही महाशिवरात्रीला महादेवावरती अर्पण करायचं आहे. बघा, महादेवाला धोत्रा अर्थात धुत्रा अत्यंत प्रिय आहे. यामागील धार्मिक कारण हे आहे की महादेव हे कैलास पर्वतावर राहत होते. ते अत्यंत शीत क्षेत्र असल्यामुळे तेथे उष्णता प्रदान करणाऱ्या आहाराची गरज आहे, म्हणून धोत्रा हे फूल त्या ठिकाणी होते. म्हणून हे फूल तुम्ही तुमच्या पूजेमध्ये समाविष्ट करून घ्या.
त्यानंतरचं बघा कापूर. पूजेमध्ये कापराला अतिशय महत्त्व आहे. महादेवाचा प्रिय मंत्र आहे बघा कर्पूर गौरम करुणावतारम, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. अर्थात जो कापुरासारखा उज्ज्वल आहे. कापुराचा सुगंध वातावरणात शुद्ध आणि पवित्र बनवतो. आपण दररोज देवासमोर जरी कापूर जाळला तरी चालतो, म्हणून महादेवाला हे सुगंध अतिशय प्रिय आहे. म्हणून पूजा करताना कापराचा देखील पूजेमध्ये समावेश करावा. त्यानंतर बघा आकड्याचे फूल. शास्त्रांप्रमाणे शिवपूजेत एक आकड्याचे फूल चढवणे सोनं दान करण्यात समांतर आहे. त्यामुळे या महाशिवरात्रीला तुमच्या पूजेमध्ये आकड्याचे फूल हे असू द्या. त्यानंतर बघा भांग. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे महादेव शंकर हे नेहमीच ध्यानमग्न असतात. भांग ध्यान केंद्रित करण्यास मदत करते, म्हणून ते नेहमी परमानंदात असतात. विषावर औषध म्हणून त्यांनी भांगाचे सेवन केले होते, परंतु देवाने प्रत्येक कडूपणा आणि नकारात्मकतेला आत्मसात केले, म्हणून भांग त्यांना अतिशय प्रिय आहे. त्यानंतर बघा चंदन. चंदन पूजेमध्ये वापरतात. त्यानंतर आपण सौंदर्य प्रसाधनामध्ये देखील चंदनाचा वापर करतो. बघा चंदन हे अतिशय शीतल असते. महादेव मस्तकावर चंदनाचा त्रिपुट लावतात. बघा शंकराच्या पिंडीवर देखील चंदन लावलं जातं. चंदनाचा उपयोग हवनामध्ये सुद्धा केला जातो आणि यातून निघणाऱ्या सुवासाने वातावरण प्रसन्न होऊन जातं. महादेवाला चंदन चढवल्याने मान सन्मान आणि यश वाढतं. त्यामुळे 8 मार्च महाशिवरात्रीला देखील तुम्ही चंदनाचा वापर करा. त्यानंतर बघा सगळ्यात महत्त्वाचा भस्म. भस्म देखील महादेवाला अतिशय प्रिय आहे, म्हणून पूजेच्या सामग्रीमध्ये भस्माचा तुम्ही समावेश करा. भस्माचा अर्थ जो आहे ना तो पवित्रतेत लपलेला आहे. ती पवित्रता जी महादेवाने एका मृत व्यक्तीच्या जवळ जळत असलेल्या चितामध्ये शोधली होती, जी आपल्या शरीराला लावून सन्मान दिला होता. असे म्हणतात की शरीराला भस्म लावून महादेव स्वतःला मृत आत्म्याशी जोडतात. त्यांच्याप्रमाणे व्यक्तीला जाळल्यानंतर त्यात भस्मामध्ये जीवनाचा एकही कण शेष नसतो. न दुःख, न सुख, न वाईटपणा आणि न चांगुलपणा. म्हणून ही भस्म पवित्र आहे. त्यात कोणत्याही प्रकारचा गुण अवगुण नाही. अशी भस्म महादेव स्वतःच्या शरीराला लावून तिला सन्मानित करतात. म्हणून भस्माचा वापर देखील आपण महाशिवरात्रीला करायचा आहे. तर धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. आजचा या व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून अवश्य सांगा.